बिबट्याच्या हल्ल्यात चार वर्षाची चिमुरडीचा झाला दुर्दैवी मृत्यू. कोपरगाव तालुक्यातील टाकळी शिवारातील सातचारी येथे ही हृदय पिळवटून टाकणारी घटना घडली आहे. त्या बिबट्याच्या हल्ल्यामध्ये सदर मुलगी मयत झाली असून तिला घेऊन संतप्त जमावाने नगर मनमाड हायवेवरील टाकळी फाटा येथे रास्ता रोको केला. हायवेवर रास्ता रोको केल्यामुळे येवला साईट तसेच शिर्डी साईटला वाहनांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. घटनेची माहिती मिळताच कोपरगाव ग्रामीण व शहरी पोलीस स्टेशन तसेच वन विभागाचे कर्मचारी यांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली. सविस्तर माहिती अशी की, ऊसतोड करण्यासाठी दहेगाव नांदगाव येथील एक कुटुंब ऊसतोडीसाठी टाकळी शिवारात आले होते. रात्रीच्या वेळी बिबट्याने त्यांच्या चार वर्षांच्या मुलीवर हल्ला करून तिला उचलून नेले. या हल्ल्यात ती मुलगी दुर्दैवाने मृत पावली आहे. या भीषण घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. पीडित कुटुंबातील सर्व नातेवाईक तसेच टाकळी गावचे ग्रामस्थ यांनी या घटनेचा निषेध करत नगर मनमाड हायवे टाकळी फाटा येथे मृत मुलीला घेऊन रास्ता रोको केला. प्रशासन व वन विभाग अधिकारी यांना धारेवर धरत संतप्त जमावाने खडे बोल सुनावले. या दुर्दैवी घटनेमुळे ऊसतोड मजूर कामगारांच्या संरक्षणाचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे. दिवसेंदिवस बिबट्यांचा संचार वाढत चालला असून त्याचा बंदोबस्त करावा, अशी मागणी जमावाने केली. संतप्त नागरिकांनी प्रशासनावर आरोप केला की, अशा घटना घडल्यावर अधिकारी येतात, फोटो घेतात, आश्वासने देतात आणि नंतर सर्व काही जैसे थे राहते. रास्ता रोको दरम्यान नागरिकांनी प्रशासनाला धारेवर धरले. परिस्थिती आटोक्यात आल्यानंतर प्रतिष्ठित व्यक्तींनी अधिकाऱ्यांशी चर्चा करून सांगितले की, संपूर्ण तालुक्यात बिबट्यांचा संचार मोठ्या प्रमाणात वाढला असून तातडीने उपाययोजना करणे आवश्यक आहे. या दुर्दैवी घटनेनंतर तरी प्रशासनाने जागे व्हावे, जागोजागी पिंजरे लावावेत, रात्रीचे गस्त वाढवावे आणि मृत मुलीच्या कुटुंबाला शासनाकडून भरीव आर्थिक मदत द्यावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली. त्या मदतीने गेलेल्या चिमुरडीचा जीव परत येणार नाही, पण कुटुंबाला दिलासा मिळेल, असे ग्रामस्थ म्हणाले. टाकळी गावामध्ये घडलेल्या या दुर्दैवी घटनेबाबत सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे. कोपरगाव तालुका प्रतिनिधी नवनाथ उलारे.